नमस्कार मराठी मसाला चॅनलच्या चाहत्यांनो, आज आपण जी मराठीवर सुरू असलेल्या लोकप्रिय मालिका सावळ्याची जणू सावलीतील मुख्य अभिनेत्री प्राप्ती रेडकर हिच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्याबद्दल अतिशय विस्तृत आणि सखोल माहिती घेणार आहोत, जी लहान वयातच मोठ्या यशाची शिखरं सर करणारी ही मुलगी खऱ्या अर्थाने एक प्रेरणास्थान आहे, कारण ती केवळ अभिनय क्षेत्रातच नव्हे तर किक बॉक्सिंग सारख्या खेळात राष्ट्रीय स्तरावर सुवर्णपदक पटकावून एक बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणून स्वतःला सिद्ध करत आहे. प्राप्ती रेडकर हिचा जन्म 4 एप्रिल 2004 रोजी झाला असून सध्या ती 21 वर्षांची आहे आणि तिचं मूळ गाव कोकणातील मालवण असले तरी ती मुंबईत वाढली आणि तिथेच तिचं बालपण गेले, ज्यामुळे तिला कोकणातील संस्कृतीची आणि मुंबईच्या धकाधकीच्या जीवनाची उत्तम जाणीव आहे. तिचे शिक्षण ग्रॅज्युएशनपर्यंत पूर्ण झाले असून तिने मुंबईतील एका नामांकित कॉलेजमधून पदवी प्राप्त केली आहे, ज्यामुळे तिच्या व्यक्तिमत्वात शिस्त आणि मेहनत यांचा समावेश आहे. प्राप्तीला लहानपणापासूनच अभिनयाची आणि किकबॉक्सिंगची प्रचंड आवड होती, जी तिने बालवयातच ओळखली आणि त्या दिशेने प्रयत्न सुरू केले. तिच्या इंस्टाग्रामवर सध्या 1,04,000पेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत, जे तिच्या लोकप्रियतेचे आणि चाहत्यांच्या प्रेमाचे प्रतीक आहे, कारण ती नियमितपणे तिच्या दैनंदिन जीवनातील फोटो, रील्स आणि किकबॉक्सिंग ट्रेनिंगचे व्हिडिओ शेअर करते, ज्यामुळे तिचे चाहते तिच्या फिटनेस आणि अभिनय दोन्ही गोष्टींनी प्रभावित होतात. मालिकेत काम करण्यासाठी ती एका एपिसोडला 12 ते 15 हजार रुपये चार्ज करते अशी माहिती आहे, जी तिच्या मेहनतीचे आणि तिच्या भूमिकांच्या मागणीचे द्योतक आहे. परंतु काही स्रोतांनुसार तिचे मानधन 20 हजारांपर्यंतही असू शकते, कारण सावळ्याची जणू सावली मालिकेतील तिची सावलीची भूमिका प्रेक्षकांना इतकी आवडते की तिची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत आहे. प्राप्तीच्या करिअरची सुरुवात बालकलाकार म्हणून किती सांगायचे मला या मालिकेतून झाली, जिथे तिने एका छोट्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या मनात स्थान मिळवले. त्यानंतर तिने किकबॉक्सिंगकडे लक्ष केंद्रित केले आणि त्या क्षेत्रात अनेक मेडल्स आणि चॅम्पियन ट्रॉफी जिंकल्या. ती राष्ट्रीय स्तराची किकबॉक्सर आहे, ज्याने 2021 पासून सुरू केलेल्या ट्रेनिंगनंतर कराटे आणि किकबॉक्सिंगमध्ये सुवर्णपदक पटकावले, जे तिच्या शारीरिक ताकद आणि मानसिक दृढतेचे उदाहरण आहे. कारण किकबॉक्सिंग सारख्या जोखीमीच्या खेळात मुलींची संख्या कमी असते, तरी प्राप्तीने पुरुषप्रधान क्षेत्रात यश मिळवून दाखवले, ज्यामुळे ती अनेक युवतींसाठी रोल मॉडेल बनली आहे. नंतर तिने अभिनयाकडे पुन्हा वळून मेरी साई या हिंदी मालिकेत सहाय्यक भूमिका केली. कलर्स मराठीवरील काव्यांजली मालिकेत अंजलीची मुख्य भूमिका साकारली, जी तिच्या करिअरमधील टर्निंग पॉइंट ठरली, कारण त्या मालिकेने तिला घराघरात पोहोचवले. त्यानंतर ढोलकीच्या तालावर या मालिकेतही ती दिसली आणि सध्या झी मराठीवर सावळ्याची जणू सावली मालिकेत सावळीची प्रमुख भूमिका करताना तिचे अभिनय प्रेक्षकांना भावूक करतो, कारण सावली ही व्यक्तिरेखा सोशिक, भावूक आणि भक्तिपूर्ण आहे, जी विठ्ठलाची भक्त असते आणि गोड गळ्याने गाणी गाते, ज्यामुळे प्राप्तीच्या भूमिकेला प्रेक्षकांचा अपार प्रेमळ प्रतिसाद मिळतो.
प्राप्तीच्या फॅमिलीबद्दल बोलायचे झाल्यास तिचे वडील प्रवीण रेडकर आणि आई ज्योती रेडकर असे आहेत, जे एका सामान्य कुटुंबातील असून त्यांनी प्राप्तीला नेहमी प्रोत्साहन दिले. तिच्या कुटुंबात भावंडे नाहीत, ज्यामुळे ती एकटीच मुलगी असून तिच्या आयुष्यातील सर्व निर्णय ती स्वतः घेते. परंतु तिचे कुटुंब अतिशय सुंदर आणि एकजूट आहे, जे तिच्या यशामागची खरे बल आहे. प्राप्तीची उंची सुमारे 5.4 फूट आहे आणि तिचे व्यक्तिमत्व अतिशय आकर्षक आहे, ज्यामुळे ती मॉडेलिंग आणि व्हिडिओ अल्बम्समध्येही सक्रिय आहे. तिने दर्याचा राजा, सण नारळी पुनवेचा आणि लव तू करशील का सारख्या मराठी गाण्यांमध्ये काम केले, जे खूप व्हायरल झाले. विशेषतः तन्मय पाटेकर सोबतच्या गाण्यांमुळे तिचे नाव रोमॅन्टिक जोडी म्हणून जोडले गेले. परंतु ती सध्या अविवाहित आहे आणि तिचे करिअरवर पूर्ण लक्ष आहे. प्राप्तीच्या दैनंदिन दिनचर्येबद्दल सांगायचे झाल्यास ती सकाळी लवकर उठून किक बॉक्सिंगची ट्रेनिंग करते, ज्यामध्ये पंचिंग, किकिंग आणि स्पॅरिंगचा समावेश असतो. त्यानंतर ती शूटिंगसाठी जाते, जिथे ती सावलीच्या भूमिकेसाठी भावूक दृश्ये आणि गाण्यांच्या सीनसाठी तयारी करते. संध्याकाळी ती जिममध्ये फिटनेस मेंटेन करते आणि रात्री इंस्टाग्रामवर चाहत्यांशी संवाद साधते. तिच्या किकबॉक्सिंगमधील यशामुळे ती रिंगमध्ये बोल्ड आणि आत्मविश्वासाने उतरते, जसे की एका कॅम्पमध्ये तिने मोफत ट्रेनिंग दिले आणि चाहत्यांना प्रेरित केले. तिच्या राष्ट्रीय सुवर्ण पदकाने तिला नवचेतना मिळाली असे ती म्हणते, कारण ते पदक तिच्या मेहनतीचे फळ आहे, जे तिने अनेक स्पर्धांमध्ये जिंकले. प्राप्तीने बालकलाकार म्हणून सुरुवात करून माधुरी मिडल क्लास, जयस्तुते, तू माझा सांगाती सारख्या मालिकांमध्ये काम केले आणि हिंदीत उडान, पोलीस फाईल सारख्या शोजमध्ये दिसली. चित्रपटांमध्ये गोष्ट तिच्या प्रेमाची आणि फुगेसारख्या चित्रपटांमध्ये तिने अभिनय केला, ज्यामुळे तिचे वैविध्यपूर्ण करिअर दिसते. सावळ्याची जणू सावली मालिकेतील तिची सावली ही भूमिका इतकी नैसर्गिक आहे की प्रेक्षक तिला खऱ्या आयुष्यातील सावली समजतात, जिथे ती भैरवी, तिलोत्तमा सारख्या नकारात्मक व्यक्तिरेखांशी सामना करते आणि सारंग सोबतच्या केमिस्ट्रीने प्रेक्षकांना रोमांचित करते. प्राप्तीच्या फिटनेसचा राज तिच्या किक बॉक्सिंगमध्ये आहे, ज्यामुळे तिचे शरीर आकर्षक आणि ताकदवान आहे. ती नेहमी सांगते की अभिनय आणि खेळ दोन्ही तिच्या आयुष्यातील अविभाज्य भाग आहेत, ज्यामुळे ती इमोशनल गर्ल ऑन स्क्रीन असली तरी रिअल लाईफमध्ये किकबॉक्सर आहे. तिच्या बालपणातील स्वप्न पूर्ण करण्यासाठी ती नेहमी मेहनत करते आणि तिचे आई वडिलांचे मार्गदर्शन तिला मिळते. प्राप्तीच्या इंस्टाग्राम रील्समध्ये ती तिच्या ट्रेनिंगचे व्हिडिओ टाकते, ज्यात तिचे पंच आणि किक्स पाहून चाहते थक्क होतात. तिच्या मालिकेतील गाण्यांच्या सीनसाठी ती स्वतः सराव करते, ज्यामुळे तिचा गोड आवाज प्रेक्षकांना आवडतो. प्राप्तीच्या यशामागे तिच्या शिस्तबद्ध जीवनाचा मोठा वाटा आहे, कारण ती डान्स, अभिनय आणि स्पोर्ट्स यांचा समतोल साधते. तिच्या राष्ट्रीय स्तरावरील यशाने तिला अनेक अवॉर्ड्स मिळवून दिले आणि ती युवा मुलींना स्पोर्ट्सकडे वळवते. सावळ्याची जणू सावली मालिकेतील तिची एंट्री आणि तिचे डायलॉग्स प्रेक्षकांना इतके आवडतात की सोशल मीडियावर तिच्या फॅन पेजेस तयार झाले आहेत.
प्राप्तीची सुंदर फॅमिली नेहमी तिच्या शूटिंगला सपोर्ट करते आणि तिच्या वाढदिवशी ती स्वतः केक कापून फोटो शेअर करते, ज्यामुळे तिचे वय 21 असले तरी तिची परिपक्वता 30 वर्षांच्या अभिनेत्रीसारखी वाटते. प्राप्तीच्या करिअरमध्ये अनेक चढउतार आले, परंतु तिने किकबॉक्सिंगने स्वतःला स्ट्रॉंग बनवले आणि अभिनयात मुख्य भूमिका मिळवल्या. तिच्या गोल्ड मेडलची कथा अतिशय प्रेरणादायी आहे, कारण तिने कमी वयातच नॅशनल चॅम्पियनशिप जिंकली, ज्यामुळे ती मराठी मनोरंजन विश्वात एक उभरती स्टार बनली. प्राप्तीच्या रोजच्या रुटीनमध्ये ध्यान, योग आणि डाएटचा समावेश असतो, ज्यामुळे ती स्क्रीनवर ग्लॅमरस दिसते. तिच्या मालिकेतील सावलीची भक्ती आणि प्रेमकथा प्रेक्षकांना भावूक करतात आणि प्राप्ती त्या भूमिकेत पूर्णपणे झोकून देते. तिच्या फॅमिली फोटोजमध्ये तिचे आई वडील हसताना दिसतात, जे तिच्या यशाने अभिमानाने भरलेले आहेत. प्राप्तीच्या भविष्याबद्दल बोलायचे झाल्यास, ती बॉलिवूडमध्येही प्रवेश करण्याच्या तयारीत आहे आणि तिचे स्वप्न मोठे चित्रपट करण्याचे आहे. तिच्या किकबॉक्सिंग ट्रेनिंग कॅम्प्समध्ये ती मुलींना मोफत शिकवते, ज्यामुळे तिचे सामाजिक कार्य दिसते. प्राप्तीची लोकप्रियता इतकी आहे की तिचे रील्स लाखो व्ह्यूज मिळवतात आणि चाहते तिच्या भूमिकेबद्दल कमेंट्स करतात. तिच्या बालकलाकार ते लीड रोलपर्यंतचा प्रवास मेहनतीचा आहे, ज्यामध्ये तिने अनेक ऑडिशन्स दिल्या आणि रिजेक्शन सहन केले, परंतु तिच्या आत्मविश्वासाने ती यशस्वी झाली. सावळ्याची जणू सावली मालिकेतील तिचे लग्नाचे सीन आणि इमोशनल डायलॉग्स अतिशय नैसर्गिक आहेत, ज्यामुळे तिचे अभिनय कौशल्य दिसते. प्राप्तीच्या फिटनेस सिक्रेट्समध्ये प्रोटीन डाएट आणि कार्डिओ एक्सरसाइजचा समावेश आहे. तिच्या राष्ट्रीय मेडल्सचे फोटो ती इन्स्टावर शेअर करते, ज्यामुळे चाहते तिच्या खेळाडू अवताराने प्रभावित होतात. तिच्या कुटुंबाच्या सपोर्टशिवाय हे शक्य नव्हते, असे ती नेहमी सांगते. प्राप्तीची सध्याची मालिका टॉप रेटिंगमध्ये आहे, ज्यामुळे तिचे मानधन वाढण्याची शक्यता आहे. तिच्या लहानपणीचे फोटो पाहिले तर ती नेहमी हसमुख आणि एनर्जेटिक दिसते. प्राप्तीच्या आवडीमध्ये ट्रॅव्हलिंग आणि कोकणातील बीचवर वेळ घालवणे यांचा समावेश आहे, जिथे ती तिच्या मूळ गावाशी जोडलेली राहते. तिच्या अभिनय प्रशिक्षणासाठी तिने विशेष क्लासेस घेतले, ज्यामुळे तिचे एक्सप्रेशन्स परफेक्ट आहेत. किक बॉक्सिंगमधील तिचे कोच तिच्या शिस्तबद्दल कौतुक करतात. प्राप्तीच्या सोशल मीडियावर तिचे 1 लाखांहून जास्त फॉलोअर्स तिच्या अपडेटची वाट पाहतात. तिच्या मालिकेतील सहकलाकार सारंग अर्थात सैनिकित कामत सोबतची केमिस्ट्री अतिशय उत्तम आहे, ज्यामुळे प्रेक्षक त्यांच्या जोडीला प्रेम करतात. प्राप्तीच्या यशाची कहाणी ही मेहनत आणि धैर्याची आहे, जी प्रत्येक युवकाने ऐकावी. तिच्या गोल्ड मेडलने तिला नवीन ऊर्जा मिळाली आणि ती आता इंटरनॅशनल स्तरावर जाण्याचे स्वप्न पाहते. सावळ्याची जणू सावली मालिकेतील तिची भूमिका प्रेक्षकांना इतकी आवडते की ते प्रत्येक एपिसोडची वाट पाहतात. प्राप्तीची ब्युटिफुल फॅमिली आणि तिचे सुंदर व्यक्तिमत्व तिला वेगळे बनवते. तिच्या करिअरमध्ये अजून बरेच माइलस्टोन येणार आहेत, ज्यामुळे मराठी इंडस्ट्रीला एक सशक्त अभिनेत्री मिळाली आहे. प्राप्ती रेडकर ही नाव आता घराघरात पोहोचले आहे आणि तिचे चाहते तिच्या प्रत्येक अपडेटवर प्रेमाचा वर्षाव करतात. तिच्या किकबॉक्सिंग आणि अभिनयाच्या बॅलन्समुळे ती एक परफेक्ट रोल मॉडेल आहे, जिच्या आयुष्यातील प्रत्येक टप्पा प्रेरणादायी आहे. आणि अशा प्रकारे प्राप्ती रेडकर हिचे जीवन एका मोठ्या यशोगाथेचे उदाहरण आहे, जी पुढेही चालू राहील. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि प्राप्तीच्या भूमिकेबद्दल तुमची कमेंट नक्की सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.